फार्म हाऊसचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके shreemanlegend हे पण इथे कधी अधूनमधून भेट देत असतात.
हार मान ली है. सिद्धेश्वर दळवी इसने भी हार मान ली है और विजेता है.
850 आहे, पण जर वन डेसाठी आला तर.
खूप कॉस्टिंग असते आणि
24 तासासाठी आपल्याकडे दोन रेट आहेत, ते 850 पर पर्सन आहे.
नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कॉलेजच्या मित्रांबरोबर piknikचा प्लॅन झाला आहे आणि जवळजवळ 2 ते 3 वर्षानंतर हा प्लॅन झाला आहे. तर आम्ही आज चाललो आहे सफाळेला, जंगल फार्म हाऊसला. नवीन शोधला आहे, खूप चांगला वाटला आम्हाला, तर जाऊन बघूया. हा फार्म हाऊस आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करायचा आहे. जास्त काही वेळ घेत नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथून जाणार आम्ही मुंबई सेंट्रलला. सर्व मित्र भेटतील, सर्वांची ओळख करून देतो. पहिल्यांदाच व्हिडिओ चालू केल्यापासून माझ्या कॉलेजच्या मित्रांबरोबरची ही piknik आहे. पहिला खूप piknik व्हायच्या, पण आता सगळ्यांची लग्न झाली, त्यामुळे piknikला स्टॉप लागला आहे. आता परत piknikचा प्लॅन झाला आहे, तर जाऊया. सफाळेला जायचं आहे मुंबई सेंट्रलवरून. थोडे थोडे मित्र सगळे एकदम सफाळेला भेटतील, तेव्हा सर्वांची तुम्हाला एकत्र ओळख करून देईल. चला जाऊया. इकडे खूप सारी दुकानं आहेत जिथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. पुढे उतरलात टुवर्ड्स पालघर किंवा मागे उतरलात टुवर्ड्स चर्चगेट, दोन्ही साईडला सगळी दुकानं वगैरे इकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे काय खायचं टेन्शन नाही इकडे. फक्त थोडं फिरायला हवं आहे तुम्हाला, सगळ्या गोष्टी मिळून जातील इकडे. फायनली सर्व खरेदी करून झाली आहे. इथे मार्केट आहे, ज्या ज्या वस्तू पाहिजे त्या तुम्हाला सगळ्या भेटतील इथे. जर काय जेवण वगैरे पाहिजे असेल तर ते पण भेटतं, फक्त तुम्हाला इथे शोधावं लागेल.
शिंपल्या पण आहेत.
नाश्ता बिस्टाची सगळी सोय आहे. बाजूला प्रॉपर मार्केट आहे, सगळ्या वस्तू भेटतात. हा बघा रेल्वे ट्रॅक दिसतोय, त्याच्या बाजूला हे सगळं मार्केट आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टींची तुम्हाला इथेच सोय प्रॉपर होऊन जाईल. भरपूर असे ब्लॉग आले की त्याच्यामध्ये दाखवतात की सफाळेला काहीच अवेलेबल नाही आहे, तर सगळं अवेलेबल आहे. तुम्ही इथे येऊन सगळ्या गोष्टी घेऊ शकता.
अगदी जेवणात सकट आहे, पुरी भाजी वगैरे, चायनीज वगैरे सगळ्या गोष्टी इथे आहेत. फक्त तुम्हाला थोडं चालावं लागेल, 2-4 मिनटावर सगळ्या गोष्टी आपल्याला इथे मिळून जातात. फार्म हाऊसला पोचलो आहे आणि आपले डमडमवाले दादा आहेत सुदेश, मी यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर कधी आलात या फार्म हाऊसला तर यांच्याशी संपर्क करा, ते तुम्हाला नक्की आणून देत इथे पोचवतील. सगळी प्राईज वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच.
वाले.
तर आम्ही आता इथे पोचलो आहे फार्म हाऊसच्या जवळ आणि आता मी तुम्हाला माझ्या मित्रांचा सगळ्यांचा इंट्रो करून देतो. हा आहे तो जय, आमचा मॅनेजर, सगळ्या piknik तो हँडल करतो आणि मी त्याला सपोर्टला असतो, तसे सगळे सपोर्टला असतात. हा सुरेश, हा सिद्धेश, हा ट्रेवाला अश्विन, तो अभिनंदन आणि आमचा टिळ्याचा माणूस बल्लाळ भाई. हा आमचे लेट आलेले मेंबर आहेत ते. हा आशिष, राज, हा राज, हा सिद्धेश, हा किरण आणि हा आपला भाऊ अनिकेत,
जाऊ इथे.
जाड्या.
बिझनेसमॅन,
जाड्या.
लॉयर.
सगळे लेबर लॉचे कामं करतो. जर कोणाला याच्याकडून काम करायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा किंवा याचा नंबर मी तुम्हाला शेअर करतो.
ए बल्ला, ए बघ, तिकीट बुक केली.
ही आमची गँग आहे आणि चाललो आहे. हा गेट फार्म हाऊसचा एंट्रन्स आहे. इथून 2 मिनिटावरच आतमध्ये आहे फार्म हाऊस. हे बघा, ही रूम आहे. आम्ही टोटल 12 जण आहोत, तर त्यांच्यासाठी ही एक रूम आहे. ह्याच्यामध्ये 2 बेड आहेत, म्हणजे 5-6 जण आरामात राहतील. हा इथे एक सिंगल बेड आहे. इंग्लिश कमोड, टॉयलेट बाथरूम एका ह्याच्यामध्येच आहे. हे बघा, शॉवर वगैरे सगळं आहे. इथे हा फ्रीज पण आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही सगळं. हा डायनिंग एरिया आहे आणि इथे आपण रात्रीचं दुपारचं सगळं जेवण इथे करणार आहोत. एकदम प्रशस्त आहे, व्यवस्थित आहे. AC वगैरे, ग्लास वगैरे सगळं आहे. फ्रीज पण आहे, सगळं थंड साधा पाण्याची पण व्यवस्था आहे. आणि इथे कसं आहे की फिल्टरचं पाणी अवेलेबल आहे, त्यामुळे जर तुम्ही येणार असाल तर फिल्टरचं पाणी पण तुम्ही घेऊन येऊ शकता, म्हणजे इथे येऊन पिऊ शकता. किंवा तुम्हाला जर बिसलरी घ्यायची तर बिसलरी पण इथे अवेलेबल आहे. पहिला इथे रूम्स होत्या, पण आता त्यांनी हा डायनिंग एरिया केलेला आहे. आणि हा एरिया आहे प्लेईंग एरिया. हे बघा, एक क्रिकेटसाठी नेट बांधलेलं आहे आणि पीच आहे, तर इथे क्रिकेट खेळू शकता आणि इथे बॅडमिंटन आपण खेळू शकतो. हे आउटडोअर गेम झाले. इंडोअरमध्ये कॅरम वगैरे पण आहे, तर तेही गेम इथे आपल्याला अवेलेबल होतील.
हा दुसरी प्रॉपर्टी आहे त्यांचीच, सेम लोकेशनमध्ये. इथे कॉटेजेस आहेत आणि हे कॉटेजेस आपल्याला ग्रुपसाठी पण आहेत आणि कपलसाठी पण आहे. तुम्हाला दाखवतो आतमध्ये. हे बघा, मस्त आहे. हे 2 बेड आहेत, फॅन पण आहे, AC पण आहे. इथे पण सगळं फ्रीज वगैरे पण आहे, बेसिन वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि इथे पण इंग्लिश टॉयलेट वगैरे, शॉवर वगैरे सगळं आहे. सगळ्याचे जे तुम्हाला डिटेल्स आहेत, प्राईस डिटेल्स, ते सगळं तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकता. वातावरण एकदम मस्त आहे, फक्त पाऊस पडला पाहिजे, मग इथला नजारा एकदम काही औरच असतो. आणि हा बघू शकता आपण, हा तांदूळवाडी किल्ला आहे, जो आपण ट्रेकिंगसाठी भरपूर जण इथे येतात तांदूळवाडीला. म्हणजे हे तांदूळवाडीमध्येच पडतं आणि हा एकदम थोडंफार अंतरावर पुढे चालत म्हणजे जावं लागतं आणि तिथून मग याची तांदूळवाडीची ट्रेक होते. असा हा परिसर आहे, खूप सुंदर आहे.
रेस हो रही है, भारी मात्रा में रेस. एक ने हार मान ली है, दूसरे ने भी हार मान ली है. सिद्धेश्वर दळवी अग्रसर हो रहे हैं. यज्ञेश ने भी हार मान ली है और विजेता है दळवी जी. Lovely shot shot shot.
रात्र झाले आणि रात्रीचं जेवण आहे. हे बघा, व्हेजसाठी डाळ, मटारची भाजी, बटाट्याची भाजी, भाकरी आहे आणि पापड आहे. आणि चिकनमध्ये हे बघा, चिकनचा रस्सा, ओलं चिकन, सुकं चिकन आणि भाकरी आणि भात आहे. टेस्ट पण चांगली आहे.
The next day.
<clears throat> शुभप्रभात मित्रांनो, सकाळ झाली आहे, नाश्त्याची वेळ झाली आहे, नाश्ता करायला आलो आहे. नाश्त्यामध्ये बुर्जीपाव आणि कांदे पोहे आहेत. तर आता आपला पब्लिक आहे, तो एन्जॉय करतोय नाश्त्याचा. तर तुम्हाला सांगतो नाश्त्याची टेस्ट वगैरे कसं काय ते. रात्रीचं जेवण होतं, चिकन एकदम भारी होतं, व्हेज पण भारी होतं. इथे एकदम टाईम टू टाईम सगळं आहे. जर मागे पुढे झालं तर उपाशी राहाल. ते आणून देतात रूम सर्व्हिसला, पण कसं आहे की इथे जेवढं आपण क्वांटिटी खाऊ शकतो तेवढं रूम सर्व्हिसला मिळणार नाही, त्यामुळे जेणेकरून इथे आलं तर ते बरं पडेल. आडवीच आखायचं आहे ना. <clears throat> Lunch time मित्रांनो, बघा दुसऱ्या दिवशी दुपारचं जेवण आहे. चिकन ओलं आहे, चिकन फ्राय आहे आणि भाकरी. एकदम जेवण भारी आहे. आमचे मॅनेजर आहेत. काय वाटतं तुम्हाला की जेवण कसं आहे
मस्त जेवण आहे.
आणि इथे येऊन तुम्हाला कसं वाटलं?
खूप आनंद झाला, आम्हाला वाटलं नव्हतं एवढा बेस्ट असेल. तर खूपच चांगला एक्सपिरियन्स आहे. कधी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत या जंगल फार्म हाऊसचे ओनर सुवेद तांडेल.
हॅलो.
तर मला त्यांच्याकडून एवढंच जाणून घ्यायचं आहे की आपले रेट्स वगैरे कसे आहेत, म्हणजे जर काही ग्रुप्स येतात जे सकाळी येतात आणि संध्याकाळी जातात, वन डे असतात, त्यांचे रेट्स आपण कसे आहेत आणि त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड आहे आपल्याला.
हां, आपलं वन डेचं कसं असते, सकाळी आपलं 9 वाजता चेक इन असते. चेक इन नंतर पहिला ब्रेकफास्ट असतो त्यांचा, नंतर लंच असतो आणि नंतर मग संध्याकाळी टी बिस्किट वगैरे असते. त्याचं आपलं 850 आहे, पण आपण काहीतरी निगोशिएबल करून देऊ त्यांना जर वन डेसाठी आला तर.
ओके. आणि जर 24 तासासाठी आपण जर फार्म हाऊस बुक केला तर आपले काय कॉस्टिंग असते? आणि
24 तासासाठी आपल्याकडे दोन रेट आहेत, म्हणजे एक विदाऊट फूड आहे. पहिला आम्ही किचन पण द्यायचो, पण आता सगळं थोडं रेनोव्हेशन चालू आहे, तर किचन बंद आहे.
okay
त्याच्यासाठी मला फार कॉल येतात किचनसाठी.
okay
पण आता किचन जरा 1-1.5 महिना बंद आहे. त्याचे विदाऊट फूड चार्ज आहे ते 850 पर पर्सन आहे without food.
okay okay okay
ते मंडे टू फ्रायडेमध्ये मिळतं. आणि विकेंडचं आपलं पॅकेजेस असतात, ते 1400पासून स्टार्ट आहेत.
okay
1400 आहे, त्यानंतर 1590 आहे, तसं वेगवेगळे पॅकेजेस आहेत. तर तुमच्यावर डिपेंड आहे, फिश, मटन, चिकन तुम्ही काय घेतात. पण मोस्ट रिकमेंड जो असतो ना, तो असतो 1590चा, 1490चा तुम्हाला जर दिला तर.
okay okay.
आणि त्याच्यात असते आपलं आले तेव्हा तुम्हाला चहा बिस्किट वगैरे असते, रात्रीचं जेवण डिनर, सकाळचा ब्रेकफास्ट असतो आणि नंतर मग लंच आणि मग चेकआउट असतो.
ओके
4 ते 4 टाईम असतो आपला.
ओके
जर तुम्हाला वरती खाली जर काय करायचं असेल टायमिंगमध्ये ते पण आपण करून देऊ.
ओके. आणि आपले जे कॉटेज आहेत, बरोबर, तर कॉटेजेसचे जे कपल रूम्स वगैरे आहेत तर त्याची काय प्राईज आहे?
हां, कपल रूमचा आपण विकेंडसाठी नाही देत सध्या आता, पण तिकडे तर नवीन बनत आहेत, तर ते बनल्यावर ते रेट कार्ड वगैरे येईल.
ओके
तर नंबर असेल तर माझा मेन्शन करून टाका.
ओके ओके,
कॉन्टॅक्ट करताना यूट्यूबवर जर कॉन्टॅक्ट केलं तर आपण सांगा, ते आपण थोडंफार नेगोशिएबल करून देऊ.
ठीक आहे. तर ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन आहेत ह्या तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईनच. पण धन्यवाद सुवेद, यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि इथलं फूड पण खूप चांगलं होतं, अकोमोडेशन खूप चांगलं होतं आणि इथली सर्व्हिस ती पण खूप चांगली होती. तर तुम्हाला जर यायचं असेल तर माझा रेफरन्स सांगा, नक्कीच ते तुम्हाला मदत करतील. मित्रांनो, खूप जास्त मजा आली इथे येऊन. पहिलाच एक्सपिरियन्स होता, म्हणजे आम्ही नॉर्मली कर्जत साईडलाच फार्म हाऊस बघत असतो, पण ह्या वेळेला सफाळेला येऊन जंगल फार्म हाऊसचा जो एक्सपिरियन्स होता तो खूप चांगला होता. या फार्म हाऊसचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके सिद्धांत जोशी म्हणजे shreemanlegend हे पण इथे कधी अधूनमधून भेट देत असतात. खूप चांगला फार्म हाऊस आहे हा. जर तुम्ही येणार असाल तर माझं नाव नक्की सजेस्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, राम राम.